तर बॅक टू the topic मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका यश चोरघडे आणि आज आपल्यासोबत अ, तीन जण आहेत. एक जणाच्या हातात कॅमेरा आहे, दोन जण पुढे गेलेत. आता त्यांची खबर घेतो आता पुढे जाऊन. मग आम्ही एकटा चहा पितो आज, मला काही गरज नाही. त्याला नव्हतं प्यायचं म्हणून मी नाही पिणार असं नाही, मी मला प्यायचं होतं, मी पिला. मी दोघांना पण आता पाजणार आहे, त्यातला एक जण नाही पित. बघू आता त्यांची पहिली खबर घेतो, त्यांच्याकडे बघतो, मग बोलतो तुमच्यासोबत. या चहा प्यायला.
ए, सोड.
देव नाराज झालाय,
आहे नाही, इथंच काढायचं सगळं.
कळलं ना? देव नाराज झाला ह्याच्यामुळं. हा, ह्याच्यामुळं झालं झालं. हम्म. नास्तिक आस्तिक. आता आम्ही लावणार आहे टिळा. हे पोरगं काय लावा ना, हे म्हणतो आम्हाला बी म्हणतो की नका लावू म्हणून.
देवाला पण माहिती कोणी पुण्य केलं आणि कोणी पाप केलेले, चांगलंच माहिती.
चांगलंच माहिती, चांगलं
त्यामुळे देव पण यांच्यावर नाराज होता.
पळतोय बघा घ्या बरोबर.
आले आले देवाचं दरवाजा बंद होता यांच्यामुळं.
अरे आम्ही आलो, दरवाजा उघडला, आमच्या आधी तुम्ही इथं पोहोचले, दरवाजा बंद केला देवाने.
काय नाही काय नाही, आम्ही इथंच बसलो होतो, इथंच बसलो होतो, कुठं नव्हते गेलो आम्ही.
काय नाही काय नाही काय नाही काय मास्क काढून बोल की तोंड करा पावतोय तू.
यांच्यामुळे यांच्यामुळे ते दरवाजा पण बंद होता. हे चला चला
देव देव कोपला होता आमचा, देव नाराज झालता. हे आल्यामुळं आम्ही आमचं तोंड बघितलं, मग देवाने लगेच त्यांचे द्वार खोलले आणि आम्हाला दर्शन दिलं. चहा पिऊ ना आता. मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय बंद कराय मागं काय कारण आहे?
यार बंद कर दे.
लोकांना कळू दे की. लोकांना लोकांपासून कशाला लपवतोय तू या गोष्टी?
याचा स्नॅप चेक करा सगळ्यांनी.
करा की कधी बी घ्या, पासवर्ड बी घ्या, I D B घ्या. Yash dot seven two Yash Y A S H H dot seven two nine one. Password पण सांगतो, कॅपिटल लेटर टाका सगळे. कुणी बी लॉग इन करा कधी बी आणि कधी बी बघा, काहीच विषय नाही. हे, तू सांग की तुझ्या स्नॅपचा पासवर्ड
ए थांब नाही गाडी इकडे. मला पासवर्डच नाही माहित, मला स्नॅपच हेच नाही, माझा अकाउंटच नाही तर.
मी दाखवू का?
दाखव. हा ना,
आता त्यातली सेव्हिंग चॅट जर बघितली ना तुम्ही, व्हिडिओ बॅन होईल युट्यूबहून.
दाखव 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 दाखव
ते ना वेगळ्या वेबसाईटला जाईन व्हिडिओ.
हा दाखव.
मी दाखवतो थोडं. हो का? हो. आता जाऊ दे का व्हिडिओ असे. ज्याला दिसायचे, ज्याला जे दिसायचे त्याला ते दिसलं असेल मला वाटतंय. त्यामुळं काय घाबरायचं तर कारणच नाही, कारण तिथं आपल्याकडून काय गेलं हे बी दिसतंय आणि लोकांकडून काय आलंय ते बी दिसतंय. त्यामुळं काय झूट बोलायची बात नाही, खोटं बोलायची बातच येत नाही.
ए, आई
आज विचारू कुत्र चला काहीच चहाला थांबू आपण आता.
गाय झाला चालू, परत चालू झाला हे. काय म्हणतात ते नाही गाडी तर का लागणार.
मामा गाडी घे.
इकडे यश, यश बघ, यश आला. यश इकडे, इकडे यश, यश इकडे चल, इकडे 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 यश.
म्हणायचंय ते म्हण, मला काहीच वाटत. मास्क काढ ना तू.
चला बघ.
मी माझ्या भावांना कमेंट करायला लावतो तुझं नाव आणि पुढं इमोजी त्याचा.
नको जाऊ दे मग.
आम्हाला वेळ
बस ना रे, बस का
लाईक करा, फॉलो करा आणि आम्ही फॉलो पण करू.
अरे तू का उठलाय पण?
तू उठलाय का? तू बसून बोल.
सांगितलं असतं पण नको आता सांगायला.
जाऊ दे सांग.
पाय दुखतंय, गुडघ्याला लागलंय माझ्या.
मळा उठलाय.
गुडघ्याला नाही, त्या मनाला लागले आणि मन त्या गुडघ्यात म्हणून त्याने गुडघ्याच्या बुद्धीच गुडघ्यात ना त्यांनी.
अहो तुला घे ना काहीतरी कॉफी घे.
सांगू कॉफी काय स्प्रे बी कसला
तुला सांगायचं का?
स्प्रे सांगायचा का
त्यांना जाणार मग कुठं तरी न्यावं लागेल मग त्याला स्प्रे मारल्या.
त्याला माहिती जागा तो आहे
जागा त्याला माहिती आहे का?
सगळं, तो म्हणून ती जागा.
असं आहे का? अरे भाऊ
स्प्रे लोकांचा विचारच करत ना. आणि ते ना तू काय एवढं बोर करायला लागला इथं, बस ना तू,
माझ्या पैसे काय तुझं मी नसतं
बस रे बस
मी पुढे बसतो, तू इथं बस.
इथं बस
बस आता.
माझे पाय दुखते.
इथं रे.
गाडी चालू
अरे लोकांसाठी तू एंटरटेनमेंट जरी असला तरी आमच्यासाठी भाऊ येतो आमचा.
थांबून थांबून माझ्या पाय दुखायला लागला. गाडी गाडी चालून चालून पाय दुखायला लागला.
त्या शेजारी बसा,
बसतच नाही मला.
बस रे बस, असं नाही करायचं बस. त्याला चांगलं बोललं मान पडत. हो पाणी बॉटल आहे जागते कर.
फार मला सांगितलं असते वाटते जाऊन द्या आता.
काय
डिमार्टला डिमार्टला किती वेळा गेला कॅमेरा लगेच माझ्याकडे घेतला त्यांनी.
भाऊ कॉन्टॅक्ट ज्याच्याकडे त्याकडे कॅमेरा.
बोल रे तू, बोल तर.
डिमार्टला कुठं पण डिमार्ट
आरती झाला का?
आता झालं ते. आलो मला पाच मिनिटात जाऊन आलो.
भाऊला काय झालंय सांग जरा.
मला लय काय काय बोलायचंय
हा बोल, थांबतो.
बोल,
व्हिडिओ का नाही चांगला चांगला होणारच नाही, बोल तू.
पण मी माझ्या जीभ आवर घालतोय, त्या मागं लय कारण आहेत.
काय नाही काय
आणि त्यातले त्यात आज दोन भाऊ भेटले आपल्याला, त्यामुळे काय बोलता येत नाही मला. हा, असं असं कोण आपल्यातलं असतं तर ते तर सगळे बघणार आहे, ते माहिती आहे, पण तरी पण मला नको वाटतंय बोलायला.
अरे म्हणतो पीप लाव आपण.
नको नको, जाऊ दे. बघ तुला पटतंय का बघ.
वेळ तिकडे गेला रे.
मी नाव घेऊ का मग?
माझ्याकडे पण नाव आहे भाई, सगळे नाव आहे माझ्याकडे, त्याला पण माहिती आहे.
मी नाव घेऊ का?
माझ्याकडे पण नाव आहे.
तू नाव घेतलं म्यूट होत्यात, तो घेतल्या म्यूटच होत नाही.
ते बरोबर म्यूट करता येते, कमेंट डिलीट पण करता येते. कमेंट नाही रे कोण बघत,
त्याला काय माहिती?
संवाद बघतात लोक.
हा
फोन कर.
हा बघ, कुणाला फोन करायचा त्याला कर भाऊ.
नंबर पण आहे माझ्याकडे.
हो, घ्यात ना नंबर घ्या वाटलं.
आता अवघडला.
तिकडे नाही फोन, तिकडे नाही फोन करणार, तिकडे नाही फोन करणार.
कुणाला करतो काय
चला
तुला माहिती आहे कोण?
तर सांगणार आहे.
नारायण, परत कानिफनाथला जायचंय ना?
जाऊ की मग.
चला मग चला, सात पावणे सात झाले, उशीर होईल मग.
One two three start. आता का आता कळलं का मी कुणाला का म्हणून बोलतो ते? मी काय मूर्ख आहे का कुणाला पण काय पण बोलायला? हे असली भंगारी पोरं म्हणजे हो का एक मागचा हो का ते एवढं भारी आहे सन सन सनसेट आहे छान. आणि हे असं वागतात फालतूपणा, लाजच नाही ना. आता बोल ना,
हम्म, काय नको, बोलून बोलून दमलंय, चालतंय ना मला.
बोल की आता. का काय झालंय तुला?
विकनेस आहे मला.
कसला
ऐक असता तरी
ऐकलं ना?
काय झालं, विकनेस आलाय का?
हा, काय आलंय तुला?
आजारी आहे मी, सॉरी सॉरी ब्रो.
इकडे चप्पल काढायची.
वरती पण आहे चल ना, चल बाबा जाऊ दे.
हा हा, आता लाव. हे जमतंय का रे याला? हे याला जमतंय का? होय, जमतंय का याला लाव?
जमतंय जमतंय.
देवधर्माच्या दा- चांगला चांगला कामाला लागलाय देवधर्माच्या, वाईट वायनाला लावू नका त्याला आता.
शिकला का? कोणी लावलंय? त्यांनी लावलं लोकाला.
नाही नाही, त्याला बी म्हणतोय तू बी लागू नको, लावू पण नको.
नाही नाही, मी तर नाहीच लागायचं.
अरे आपल्या
नारळ आहे का रे?
ऐकलं ना आता?
अरे नारळ असतात त्याच्यात, खायचं होतं ना.
टाकायचं का उंबट म्हणते ना.
काय बापाचं आहे
अरे अरे तुलाच घेते, तू लावलाय माझ वीस चोर आहे म्हणते चोर लय भाऊ
काय
लाईक चोर म्हणतात.
चोर बीर म्हणायला लागले ती चोर.
धरून आणलाय
आता आता रिप्लाय दे ना आता, ते कॅमेरा बंद झालं बोलतोय फक्त.
नो एक्सक्यूज का रे
काय काय काय?
No comment.
No comment, sorry.
अरे
बोलण्याची ह्याचा पण नाही ते.
कोण
आहे कोणतरी.
नाव घेऊन बोलव की मला असं.
अरे ते काय बाबा.
जद्दम आहे तो बोलन.
ते
एसके
अरे भाऊ काय तुझं सोडत नाही.
हा ना, आमच्या आमच्या नादी लागलं.
बघा कुणाचं काय आहे तर कुणाचं काय बघा.
हा
म्हणजे हे आता शब्द नाही बोलाय.
छी
छी शब्द नाही इकडे की तू पण नको बोलू. ह्या दोघांनी
छी
माझं काहीच नाही भाऊ, मी
ठरवलेलं आहे, हे दोघं ठरवून आलेले आहेत.
छी
बोललोय मी, तुझा काय विषय आहे बाबा.
छी
एकदा कॅमेरा चालू झाला की काय बोलत नाही.
छी.
आलोय कुठं ते दाखव की आता. बघितलं का?
देवाला आलोय.
तिकडे नारायणपूरला गेलो, तिकडे दरवाजा बंद केला, इकडे मंदिर बंद करते नाही त्यामुळे.
गेट तर आधीच लावले.
चल रे थांब,
यांना काय
दर हे घेऊन जा.
गाडी कशी आणायची? हॅलो गाईज, इथं फोटो काढायचा आहे का?
नाही नाही, खाली खाली.
इथं काढू ना.
ए पाय बघ,
तरी थांब रे, गाडी बस.
थांब की.
इथून जायचं का?
अरे इथं कुठे ते, तिथं नाही,
आम्ही काय गाडी मी काय घेणार नाही, यशा तुलाच घ्यायला
मीच का घेऊ गाडी दरवेळी?
दरवेळी.
तिथं तिथं पॉईंट आहे, चला खाली.
चल
नाही रोड आहे बाबा.
ए नको नको नको, थंडी वाजायला लागलेली.
ठीक आहे.
हा.
मला नाही भेटलं तरी चालेल, पण ह्याला नक्की भेटा. आणि मग तर कळलंच तुम्हाला कसं आहे कसं नाही ते. ह्याने एवढा मला आज ताप दिलाय ना माझ्या डोक्याला, त्यामुळं मला वाटतंय तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आपण भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओत. Bye bye, love you all.